पैठण शहरात पहाटेच्या सुमारास अज्ञात तीन जणांच्या टोळीने नवीन कासवान शशी विहार भागातील दोन घरांच्या दरवाजाची कडी कोंडा तोडून सोन्याचे दागिने, रोख रुपयांसह एकूण चार लाख तीस हजार एकशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. या घटनेतील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून पोलीस शोध घेत आहेत. पैठण शहरातील नवीन कासवान येथील शिक्षक राजेंद्र पालवे हे काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. तीन चोरट्यांनी घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे हार्डडिस्क असा अंदाजे दोन लाख दहा हजार एकशे चौसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला आहे. तर शशीविहार परिसरात राहणारे अमोल मुरलीधर भगत यांच्या घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्वाती लहाने, हवालदार नरेंद्र अंधारे, भाऊसाहेब ठोकळ हे करीत आहे. दरम्यान ग्रामीणसह शहरी भागात देखील चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नागरी वसाहतीमध्ये पोलिसांनी बंदोबस्त वाढवावा आणि चोरट्यांना आवर घालावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.